मुस्लिम धर्मियांच्या मुहरम उत्सवाला सुरुवात झाली असून ahmednagar शहरातील बारेईमाम कोठला या ठिकाणी पिरजादे कुटुंबियांनी चादर अर्पण करत दर्शन घेतलंय. सर्व धर्मियांचं श्रद्धास्थान असलेल्या ahmednagar शहरातील बारेईमाम कोठला येथे आलमची स्थापना मुहरमच्या दोन तारखेला पोलीस उपअधीक्षक अमोल भारती तसेच तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी पिरजादे परिवाराच्या वतीनं चादर अर्पण करत त्यांनी दर्शन घेतलंय. यावेळी सय्यद इलियास इसामुद्दीन पिरजादे जागीरदार, सय्यद मोहसिन इलियास जागीरदार, सय्यद मतीन इलियास जागीरदार, सय्यद अवेज इलियास जागीरदार, सय्यद परवेज इलियास जागीरदार, सय्यद उबेद इलियास जागीरदार, सय्यद अलीम सलीम, सय्यद रियाज बाबा, सय्यद हुजेफ नदीर जागीरदार यांच्यासह सर्वधर्मीय भाविक यावेळी उपस्थित होते. तर पाहूया पिरजादे परिवाराने घेतलेली दर्शनाची काही क्षणचित्रे.
ये है अलम अब्बास का, ये है अलम अब्बास का, ये है अलम अब्बास का। हमसे निकाले मुश्किल टाले, कैसा वसीला रब ने दिया ने दिया। ये है अलम अब्बास का, ये है अलम अब्बास का, ये है अलम अब्बास का, ये है अलम अब्बास का। हमने अलम जब घर में सजाया, घर में रखे ज़हरा ने कदम, दूर हुए सब रंजो मसाइब, फिर कैसी मुश्किल कैसा।
सल्ली अला रसूलिल करीम अम्मा बाद। आज मुहर्रम की दो तारीख थी, इसी सिलसिले से आज रात को ठीक साढ़े नौ बजे अलम की इस्तादगी की गई। ये पांचों अलम जो है ये मुहर्रम की दो तारीख को बिठाए जाते हैं, जो हर साल मुताबिक इस साल भी मुहर्रम को रात को साढ़े नौ बजे बिठाए गए। इसमें तमाम अहले से ahmednagar आए थे। इसमें फातिहा खानी, दरूद खानी हुई और उसके बाद न्याज की तकसीम हुई।
प्रतिनिधी Akiz Sayyad, news today twenty four, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel A C dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत.